नांदेड कांग्रेस पार्टी के कार्य अध्यक्ष राजेश पावड़े की, की जानी से नांदेड़ हल्के शुमाल में कल्याण नगर केनाल रोड सम्राट अशोक चौक इलाके में बारिश से बचाव के लिए छतरियों को तकसीम किया गया इस छतरी तकसीम प्रोग्राम में कसीर तादाद में खुवान बच्चिया मर्द हजरत ने छतरिया हासिल की माननीय राजेश पावड़े कांग्रेस कार्यकर्ते एक सामाजिक कार्य म्हणून सर्वसामान्य गरीब माणसांना पावसाळ्यामध्ये काम येण्यासाठी उन्हाळ्यामध्ये दे काम देण्यासाठी छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्यानिमित्त आज त्यांनी एक मनोदय व्यक्त केला की उत्तर भागातील लोकांना जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांना गरीब माणसांना छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्याचा निमित्तानं आज हा शुभारंभ झाला इस मौके पर मेहमान खसूसी में नांदेड़ ज़िले के एम पी वसंतराव चौहान इस प्रोग्राम के मुंतजिम राजेश पावड़े एक नाथ मोरे सबका डिप्टी मेयर मसूद अहमद खान सबका डिप्टी मेयर आनंद चौहान प्रफुल सावंत सुरेश हटकर मोहम्मद मंतजिबुद्दीन विठल पावड़े रहीम अहमद खान अब्दुल रशीद, वाजिद जागीरदार रिजवान पटेल रफीक पठान गोविंद पाटिल वो दिगर काही मौखिस मेहमान मौजूद थे आषाढी एकादशीचा सर्वांना शुभेच्छा देतो तसे मुस्लिम बांधवाला मोरोमाच्या शुभेच्छा देतो त्यानंतर आज आम्ही एक आषाढी एकादशी निमित्ताने या भागातील सर्व गोरगरीब जनतेला माननीय खासदार आपले लाडके खासदार वसंतराव चव्हाण साहेब प्रफुलजी सावंत आमचे हडकर साहेब या सर्वांनी मिळून आम्ही छत्री वाटपाचा कार्यक्रम पोरगरीब जनतेसाठी आम्ही इथं ठेवला होता तो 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 हो त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार वसंत चव्हाण साहेब होते आपले शबीम अब्दुल्ला आपले उपमावर मसूद अहमद साहेब और रहीम शेठ एकनाथराव मोरे आनंदराव चव्हाण हे सगळेजण आले होते या या कार्यक्रमाला छत्र्याचं वाटप या भागामध्ये आज आम्ही आमचं उद्घाटन करून खासदारसाहेबांच्या हात्राने छत्र्या काही वाटप केलं आणि आता क्षेत्राचं वाटप रेग्युलर होणार आहे सर्व जनतेला टप्प्याटप्प्यानं छत्र्याचं वाटप होणार आहे त्या भागामध्ये नांदेडचा तोड्याचा भाग असो पीर पुरा पुराणचा एरिया असो बेगलूर नाक्याचा एरिया असो आणि नंतर ग्रामीण भागातील काही असो तुमचा समतानगर असो एकतानगर असो या भागातील काही आहेत त्या टप्प्याटप्प्यानं आम्ही जवळपास मॅक्झिमम छत्रिया वाटण्याचा प्रयत्न करा प्रत्येक गौरगरीबाला छत्र्याचा वाटा पा। पावसाळ्यामध्ये करणार आहोत आणि या उपक्रमामध्ये आमचा एकच उद्देश आहे की सर्व सर्वधर्म समभाव ही भावना काँग्रेसची सर्व जनतेपर्यंत पोहोचवणं या खासदारसाहेबाला या भागातून जवळपास चाळीस हजाराची लीड मिळाली आणि नांदेड उत्तरमुळं उत्तर उत्तर खासदारसाहेब मिळाले ते जनतेचे आभार व्यक्त करणे आणि काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत या छत्र्याचा एकच उद्देश आहे ते खासदार साहेबाचे आभारही होतील म्हणजे आभार मान्य होईल जनतेचं या भागातील जनतेला पुन्हा सुद्धा काँग्रेसच्या बाबतीत मागे राहणे का येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या मागे राहण्यासाठी आम्ही कट म्हणजे जनतेची सेवा करण्यासाठी आम्हाला त्यांनी संधी द्यावी त्यांनी आशीर्वाद द्यावेत यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत येणाऱ्या काळामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब असतील आपले काँग्रेसचे वरिष्ठ नेते असतील आपले अमित देशमुख साहेब असतील या सर्वांची आम्ही सभा घेण्याचा प्रयत्न करत आहोत येणाऱ्या काळावेळी राजश्री शाहू महाराजांचे दीडशे वर्ष झाल्याबद्दल त्यांचा एक आमचा मानस आहे आमचे सुरेश हाटकर आहेत प्रफुल्लजी सावंत आहेत या सर्वांचा सत्यपाल सावंत आहेत या सर्वांनी मिळून आम्ही एक शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त निमित्त आम्ही कार्यक्रम कार्यक्रमाचा त्या कार्यक्रमामध्ये आमचा नाना पटोले साहेब असतील आपले साहेब असतील यांना आम्हाला एक पुरस्कारही द्यायचा आहे येणाऱ्या काळामध्ये आहे पुढच्या महिन्यामध्ये तीसुद्धा तारीख आम्ही फायनल करून हा मोठा सुद्धा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे तरी सर्व जनतेला आमची एकच विनंती आहे की आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहावं पण आम्हाला आशीर्वाद द्यावेत आम्हाला एकच सांगावं की आम्ही आमच्या शब्दा खातर आम्ही आपलं आपल्यासाठी रात्रंदिवस होटू आणि काम करू एवढी गावी देतो आणि मी राजेश पावडे कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी संचालक जिल्हा मंदिराती बँक बैंक, आणि बँकेतही काही काम असले तुम्ही सांगायचं आम्ही सदैव आपल्या सेवेत आहे बँकेचं कर्ज वाटपाचं काम जोरात चालू आहे सुद्धा काही कमी जास्त आले सर्व शेतकऱ्यांनासुद्धा एकच सांगणे छत्री आज वाटप व्हायला मी तुम्हाला गॅ गया, गॅरेंट देतो उद्यापासून पाऊस जोरात चालू होईल ही ईश्वरच्या रीतीने प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र